जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, समर्थ कॅरियर अकॅडमीच्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आज ॲक्च्युली सर धुळेबद्दल बोलत आहेत. बघा, मला प्रत्येक अ, विद्यार्थ्यांचे, प्रत्येक जिल्ह्याच्या विद्यार्थ्यांचे मेसेज येत असतात, कॉल येत असतात आणि ते सांगतात की सर, आमच्या जिल्ह्याबद्दल बोला. कसं आहे, कधी कधी काही प्रॉब्लेम्स असतात, आपण व्हिडिओ बनवू शकत नाही. परंतु मला धुळेच्या भरपूर विद्यार्थ्यांनी कॉल केले की बा की सर, तुम्ही धुळेबद्दल व्हिडिओ बनवा, धु धुळेची कट ऑफ लिस्ट कशी लागली याच्याबद्दल तुम्ही व्हिडिओ तयार करा. त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे. विद्यार्थ्यांना, हा व्हिडिओ तुमच्यासाठी बिलकुल महत्त्वाचा ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ आखरीपर्यंत पाहणं गरजेचं आहे, कारण जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती ऑटोमॅटिकली, पूर्ण माहिती क्लिअर समजून जाईल. आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण प्रत्येक माहिती ऑटोमॅटिकली तुमच्यापर्यंत सगळ्यात प्रथम येण्यासाठी तुम्ही माझे सबस्क्रायबर असणं गरजेचं आहे. आणि सबस्क्राईब करायला काही पैसे वगैरे लागत नाही, तर हा फ्रीचाच माल आहे. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब जर केलं, परंतु तुम्हाला माहिती भरपूर महत्त्वाची ऑटोमॅटिकली तुमच्या मोबाईलवर येऊन जाईल. तर बघा, आता मेन पॉईंटवर येऊया आपण की धुळे कट ऑफ <clears throat> लिस्टबद्दल मी बोलत आहे. हा विषय तुम्हाला क्लिअर झाला पाहिजे, त्यामुळे मी कॅमेऱ्याच्या समोर आलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, बघा, ओपन सर्वसाधारण धुळेचा एकशे अडुसष्टवर लागला आहे. ओपन सर्व ओपन सर्वसाधारण एकशे अडुसष्ट, एस सी लागलेला आहे one forty eight, S T एकशे चोपन्न. एक बघा, एस टी कास्ट, एस टीवाला म्हणतात नाही सर, आमचेच एस टी आहे. अ, ब- भरपूर बोलताना ते म्हणतात, पण कॉम्पिटिशन खूप आहे विद्यार्थी मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही, एस सी एकशे अठ्ठेचाळीस, एस टी ओपन ओपन एकशे चौपन्न आणि व्ही जे एन टी एकशे अडुसष्ट, ते ते पण सर्वसाधारणमध्ये एकशे अडुसष्ट आला आहे. एन टी डी एकशे चौसष्ट लागलेला आहे. O B C ओप O B C लागलेला आहे अं, एकशे छप्पन आणि ई डब्ल्यू एस ला झालेला आहे एकशे पन्नास. बघा तुम्ही विद्यार्थ्यांनो, आपण एकशे वीस आणि एकशे तीसचा कुठं जमाना नाही राहिला विद्यार्थ्यांनो. प्रत्येक रिझल्ट हा दीडशेच्या वर आहे. जे पोरं एकशे साठ, एकशे दीडशेच्या वर आहे, तेच या या- हे स्वप्न पाहू शकतात. विद्यार्थ्यांनो, आता बघा, हे झालं म म- पुरुष. आता आपण महिला महिला घेऊया ओपनच्या. आता महिलांचं मुली काय करतात किंवा सर, माझं सत्तरचं ग्राउंड आहे आणि माझं पन्नासचं येत आहे, तर मग माझं होईन का नाही माझं हे? तर बाबा, दीडशेच्या वर सगळं इथं हे झालेलं आहे. महिला ओपन एकशे चौपन्न आहे ओपन आणि अ, महिलामध्ये एस सी आहे एकशे बत्तीस आणि एस टी आहे एकशे अठ्ठेचाळीस आणि व्ही जे एन टी एकशे अठ्ठेचाळीस, ओ बी सी एकशे सेहेचाळीस आणि ई डब्ल्यू एस एकशे पन्नास, दीडशे हे महिलांसाठी आहे. विद्यार्थ्यांना बघा, म्हणजे कुठल्याच कुठल्याच मुलींनी, विद्यार्थ्यांनी कसर सोडलेला नाही, भयानक ताकद लावलेली आहे. तर त्यामुळे रिझल्टची जे कट ऑफ आहे बिलकुल हाय गेला. आता आपण खेळाडू, खेळाडूमध्ये ओपन खेळाडूमध्ये तुम्हाला सांगतो मी, ओपन खेळाडू झा- अ, तर त्याची लिस्ट लागलेली आहे एकशे बावन्न. परत खेळाडू कोणी एस टी कॅटेगरीचा असेल तर एकशे पंचेचाळीस, खेळाडू ओबीसीमध्ये असेल तर एकशे अडोतीस. आता माजी सैनिक बघा, माजी सैनिकांचे रिझल्ट बघा विद्यार्थ्यांना, कोणा वाटतं कोणाला वाटतं एकशे दहा आणि एकशे वीस. बघा, माजी सैनिक जो ओपन आहे त्याला एकशे सव्वीस गेलेला आहे, ओ बी सीवाल्यांना एकशे तीन गेलेला आहे आणि ई डब्ल्यू एसवाल्यांना एकशे पंचवीस गेलेला आहे. मग विचार करा, ज्या माजी सैनिकांचं माझ्या हिशोबानं चाळीसपर्यंत ग्राउंड असेल तर ते विद्या ते माजी सैनिक चाळीस प तर ते चाळीस पन्नासचं ज्यांचं ग्राउंड आहे त्या माजी सैनिकांचं नाव इथं आलं असं आलेलं आहे. आता प्रकल्पग्रस्त बघा, कॉल जेव्हा करतो किंवा मेसेज करतो मोठं छाती चवडा करून सांगतात, नाही सर माझं ना प्रकल्पग्रस्तामध्ये आहे. अरे प्रकल्पग्रस्त असो का काही असो, कॉम्पिटिशन आहे. आता प्रकल्पग्रस्त ऐकून घ्या तुम्ही, प्रकल्पग्रस्त आहे ओपन एकशे साठ घ्या, आम्ही प्रकल्पग्रस्त. प्रक प्रकल्पग्रस्त काय बाबा, एकच थोडी व्हॅकन्सी कमी असतात ना. आता प्रकल्पग्रस्तामध्ये एस टी एकशे चौवेचाळीस गेलेला आहे, मग पहा किती म्हणजे, आणि ओ बी सी गेला एकशे सेहेचाळीसवर. आता होमगार्ड कॉल करताना किंवा मेसेज करताना विद्यार्थी लगेच सांगतात, सर आमचं होमगार्डमधून आहे आमचं हे. अरे बाबा होमगार्डची वॅकन्सी, कारण जे मुलं अभ्यास करू करू वैतागले, पोलीस भरतीमध्ये झालं नाही, तेच बिचारे होमगार्ड जॉईन करतात. मग ते हुशार आहेत ना होमगार्डमध्ये. याचा अर्थ असा नाही की कसे गबाळे भरले, ते हुशार होमगार्ड. त्यांचं कसं असतं की चला बा आपण होमगार्ड जॉईन करू, होमगार्ड जॉईन झाल्यानंतर मग धीरे धीरे पोलीस भरती होऊन आपला काही ना काही सोर्स भेटून ड्युट्या वगैरे मग आपण करू, पण काही ना काहीतरी येत राहते म्हणून होमगार्ड. मग याचा अर्थ ते गाफल नाही, ते पण हुशारच आहेत. आता होमगार्डची ओपनची लिस्ट एकशे सहासष्टवर लागलेली आहे. आलं लक्षात, कशाला म्हणतात एकशे सहासष्ट होमगार्ड. त्यानंतर होमगार्ड एस टीची एकशे सेहेचाळीस आणि होमगार्ड ओबीसी एकशे छप्पन. मग विचार करा, माझा जो गेसिंग होता ना, मला काही विद्यार्थ्यांना वाईट वाटलं सर, मी त्यांना सांगितलं की प्रत्येक लिस्टीत दीडशे वरच राहील, तुम्ही त्याबद्दल काळजी करू नका आणि तुम्ही स्वतः कॅल्क्युलेशन. तेव्हा विद्यार्थ्यांना असं वाटलं की सर काही पण बोलतात, वरच्याच बळाक्या मारतात, पण विद्यार्थ्यांना कॉम्पिटिशन खूप आहे, रिॲलिटी आहे हे. त्यानंतर आता विद्यार्थ्यांना तुमच्या लक्षात आलं, तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे विद्यार्थी कट ऑफ लिस्टमध्ये आहेत आणि वेटिंगवर आहेत, अक्षर लक्षात असू द्या, वेटिंग आणि कट ऑफ लिस्टमध्ये अशा सर्व विद्यार्थ्यांना पंचवीस किलोमीटरमध्ये पंचवीस किलोमीटरसाठी बोलवणार आहेत. आलं लक्षात, पंचवीस किलोमीटरसाठी या सर्व विद्यार्थ्यांना बोलवणार आहेत. तर त्यामुळे तुमची तयारी असावी. जे वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे ते पण आणि जे कट ऑफमध्ये आलेले आहे ते सर्व विद्यार्थी प पंचवीस किलोमीटर ब बोलवतील. तर तुमची बारा तारखेला सकाळी पाच वाजता जळगावचा जो नेटवर तुम्हाला ॲड्रेस आला, या ॲड्रेसवर तुम्हाला जायचं आहे आणि पंचवीस किलोमीटर हे पूर्ण करायचं आहे. पंचवीस किलोमीटर जर तुम्ही दिलेल्या टायमात पूर्ण नाही केलं तर तुम्ही इथं पण फेल होऊ शकता. तर या याच्या या पंचवीस किलोमीटरवाल्यांबद्दल मी नेक्स्ट मी स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. तर त्यामुळं विद्यार्थ्यांनो हे सर्व माहिती तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे माझं जे गेसिंग आहे ना आजपर्यंत नव्याण्णव टक्के बिलकुल क्लिअर ठरलेलं आहे. तर आता ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड बाकी आहे तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे. आता यांना तर ज्या विद्यार्थ्यांचा ग्राउंड झालं, जे कट ऑफमध्ये आहेत त्यांच्यासाठी तर हा महत्त्वाचा आहेच, परंतु ज्यांचं फिजिकल बाकी आहे त्यांच्यासाठी महत्त्वाचं त्याच्यामुळे की तुम्हाला किती जोर लावायचा आहे याच्यावरून तुम्ही विचार करा. आलं लक्षात विद्यार्थ्यांनो? बघा हा तुम्ही परत मी तुम्हाला सांगतो की या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आमचा मेन मकसद आहे महाराष्ट्रातला गोरगरीब प्रत्येक विद्यार्थी त्यांच्यापर्यंत माझा आवाज जाणं गरजेचं आहे, कारण त्यांना घर बसल्या ॲटोमॅटिकली एवढी माहिती मिळून जाते. म्हणजे त्यांना कुठलं चॅनल किंवा काही स सस म्हणजे सर्च करायची गरज पडणार नाही. सर्वप्रथम माहिती तुमच्यापर्यंत येऊन जाते. आणि जर तुम्हाला अधिक काही अडचण असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. प प्रत्येक कॉल माझ्यानं उचलणं रिसिव्ह होणार रिसिव्ह करणं मुश्किल आहे. त्यामुळे तुम्ही व्हॉट्सअपला मला मेसेज करा. माझा मोबाईल नंबर नोट करा, चौऱ्याहत्तर नव्याण्णव बत्तीस बत्तीस झिरो पाच हा माझा मोबाईल नंबर आहे. तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा. मला जसा वेळ भेटला मी तुम्हाला रिप्लाय दिल्याशिवाय राहणार नाही. मी नक्कीच तुम्हाला रिप्लाय करेन. विद्यार्थ्यांना माझ्या पूर्ण शुभेच्छा तुमच्यासोबत आहेत की जे विद्यार्थी लिस्टमध्ये आलेले आहेत कट ऑफमध्ये आणि जे विद्यार्थी वेटिंगवर आहेत, वेटिंग लिस्ट एक वर्षापर्यंत असते. एक वर्षापर्यंत तुम्ही कधी पण घसरू शकता, त्यामुळे हिंमत सोडायची नाही. या सर्व विद्यार्थ्यांच्यासोबत माझ्या शुभेच्छा आहेत. आणि पुन्हा एकदा जर माझा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल, माझी माहिती, माझं गेसिंग आतापर्यंत जर चांगलं वाटलं असेल तर तुम्ही तरच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला व्यवस्थित वाटलं नसेल तर सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीने नवीन व्हिडिओच्या सोबत. Thank you. Jai Hind.